नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 12 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला तर बंगालचा उपसागर असेल, याचबरोबर अरबी समुद्र असेल, या दोन्ही समुद्रामध्ये कोणताही सध्या ॲक्टिव्ह सिस्टम्स नाही आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये सध्या कोणताही WD सध्या अस्तित्वात नाही. तरीही उत्तर भारतामधून जे थंडगार वारे आणि कोरडे वाऱ्यांचा जो प्रभाव आहे, या प्रभावाच्यामुळे उत्तर भारतातील बहुतांश संपूर्ण जे राज्य असतील या भागामध्ये थंडीचा प्रकोप हा सातत्याने वाढण्यास सुरुवात आहे. म्हणजे वेळे अगोदर थंड त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. काश्मीरमध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर राज्याच्याही बहुतांश भागामध्ये मिनिमम टेम्परेचरमध्ये आता कमी झालेलं पाहायला, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला थंडीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. येणाऱ्या 24 तास राज्याचं जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात तीव्र थंडी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र 2 दिवसानंतर म्हणजे परवा तारखे 12 तारखेला कदाचित राज्यात थंडीमध्ये थोडीशी 1 ते 2 दिवसासाठी कमतरताही येण्याची शक्यता, कारण की वाऱ्याचा जो प्रवास जर पाहिला तर राज्याचा दक्षिण भाग असेल या भागात वाऱ्याची डिस्कंटिन्युटी पाहायला मिळते, त्यामुळे या ठिकाणी थंडीमध्ये थोडीशी कमतरता असेल. मात्र उत्तरेचा भाग संपूर्ण पाहिला तर त्या भागामध्ये आपल्याला थंडीमध्ये अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण सायक्लॉनबद्दलचा जर विचार केला तर चायना असेल, याचबरोबर फिलिपाईन्सच्या बेटाला फुंग वॉंग नावाचं एक सायक्लॉनिक स्ट्रोम हे धडकणार आहे. या सायक्लॉनिक स्ट्रोमचा जर विचार जर केला, फिलिपाईन्समध्ये या वादळामुळे खूप सारं नुकसान झालं. तैवानमध्येही या सायक्लॉनिक स्ट्रोममुळे खूप मोठं नुकसान झालं. याचबरोबर चायनाचा जो भाग असेल, या हाँगकाँग असेल, चायना बहुतांश भागामध्येही त्याचा इफेक्ट हा जास्त जाणवू शकते. याचबरोबर लाओस असेल, व्हिएतनाम, कंबोडिया या भागामध्येही या सायक्लॉनिक स्टॉर्मचा इफेक्ट आपल्याला पाहायला मिळणार. मात्र हे सायक्लॉनिक स्टॉर्म हे जे देश असतील, थायलंड, व्हिएतनाम, कंबोडिया हे देश ओलांडून बंगालच्या उपसागरामध्ये येण्याची शक्यता अजिबात नाहीये. त्यामुळे या वादळाचा आपल्या भारताशी काहीही संबंध आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर आज दिवसभराचा मिनिमम टेम्परेचरचा खास करून आपण जर विचार केला तर सर्वाधिक कमी थंडी ही जळगावमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी जवळपास 9.2 डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी पातळीवरचे तापमान पाहायला मिळालं. या ठिकाणी तीव्र अशी थंडीची लाट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा उत्तरी भाग असेल या भागामध्ये 10.5 डिग्री सेल्सिअस, बीडमध्ये 11.4 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्येही जवळपास 12.4 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. अहिल्यानगरचा पश्चिम भाग असेल, सॉरी पूर्व भाग असेल, या ठिकाणी जवळपास 11.4 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पाहायला मिळालं. नाशिकमध्ये 10.7 डिग्री, मालेगाव या ठिकाणी जवळपास 11.2 डिग्री, याचबरोबर नंदुरबारमध्ये 12.4 डिग्री टेम्परेचर पाहायला मिळालं. बुलढाणामध्ये 13.7 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अकोल्यामध्ये जवळपास 12.5 डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये जर पाहिलं 11.7 डिग्री सेल्सिअस तापमान तिथं नोंदवलं गेलं. वाशिम जवळपास 11.8, यवतमाळचा काय बहुतांश भाग असेल या भागामध्ये जवळपास 11 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. नागपूर आणि नागपूरचा परिसर असेल या भागामध्ये जवळपास 12.6 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर भंडाराचा उत्तर भाग असेल या भागामध्ये मात्र 10.5 डिग्री सेल्सिअस एवढे निच्चांकी तापमान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. याचबरोबर पुण्याचा बहुतांश भाग असेल, शिवाजीनगर असेल या ठिकाणी जवळपास 13 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच महाबळेश्वर, वाई, पाचगणी या ठिकाणी 12.5 डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये 13.5 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर सांगलीमध्ये जर पाहिलं जवळपास 15.1 डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरचा पाहिलं तर 16.9 डिग्री सेल्सिअस आणि सोलापूरमध्ये जर पाहिलं सोलापूरमध्ये जवळपास 12 ते 14-16 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आज दिवसभर नोंदवलं गेलं. याचबरोबर मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल या भागामध्ये जवळपास 19 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. अलिबागमध्ये 20.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर रत्नागिरीमध्ये 21.6 डिग्री सेल्सिअस, राजापूर जर पाहिलं जवळपास 18.4 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर ॲव्हरेज टेम्परेचर जर विचार केला, ॲव्हरेज टेम्परेचर जवळपास संपूर्ण राज्यामध्ये सर्वात कमी तापमान आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर राज्याचा पावसाचा आणि तापमानाचा विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर तापमानाचा जर विचार केला जवळपास खानदेशचा बहुतांश संपूर्ण भाग असेल, मराठवाड्याचा उत्तर संपूर्ण भाग असेल, याचबरोबर विदर्भाचा उत्तर संपूर्ण भाग असेल या भागामध्येही तापमान आता जवळपास 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, काही ठिकाणी 14 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर याचबरोबर नांदेडचा काय भाग असेल हा पट्टा असेल या भागामध्ये जवळपास तापमानमध्येही घसरण पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या 2 दिवसात या ठिकाणी तापमान स्टेबल राहील, म्हणजे तापमान थोडीशी वाढ होण्याची शक्यता, कारण वाऱ्याची डिस्कंटिन्युटी या ठिकाणी 1 ते 2 दिवस राहण्याची शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.